नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना, फेना।
नमस्कार मित्रांनो, मी सध्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर तालुक्यात आपण बघतो गंगापूर शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. या संदर्भात आपल्या सोबत आहे समाजभूषण भानुदास कोळसे यांनी पूर्ण SC प्रवर्गातील जेवढे आपल्या सोबत घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणे दरवर्षी करत असतात, तिसरं वर्ष यावेळेस काय सांगाल?
संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर SC प्रवर्ग SC committee तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने 134वी जयंती साजरी होत असून आणि SC प्रवर्गाच्या कमिटीच्या वतीने हे तिसरं वर्ष आम्ही साजरं करतो. आणि येत्या बुधवारी 30 तारखेला 30/4/25 रोजी सायंकाळी 4 ते 6 या वेळात गंगापूरमध्ये ठिकाण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानमध्ये जयंतीचा कार्यक्रम होणार आहे. आणि या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त 4 ते 6 या वेळात पूर्ण परिपूर्ण आम्ही शिस्त पाळून 4 ते 6 या वेळात कार्यक्रम आटोपता घेणार असून त्या तदनंतर शालेय साहित्य म्हणजे वह्या आणि पेनाचं वाटप कमिटीच्या वतीने केलं जाईल. आणि जर कदाचित परिस्थिती पाहून अजून निर्णय आम्ही थोडा पुढं मागे घेण्याचा विचारात आहोत. मी गंगापूर तालुक्यातील सर्व SC प्रवर्गातील समाज बांधवांना नम्रतेचे आवाहन करतो की दिनांक 30/4/25 रोजी बुधवार रोजी 4 ते 6 या वेळात गंगापूर येथे कमिटीच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण साजरी करणार आहोत. तरी जास्तीत जास्त संख्येने गंगापूर तालुक्यातील जनतेने या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी असं ही नम्रतेची विनंती आपणाकडे करत आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.